जय शिवराय मित्रांनो, कोकणी देव या चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत सोनगडावरती आणि गडावरती जाण्याचं पण कारण खास आहे. आज गडावर आहे सत्यनारायणची महापूजा आणि त्या महापूजेनिमित्त आता आपण जातोय गडावरती. आणि गडावर आपल्यासोबत येणारे विठ्ठल आणि विजय डबळ. आणि आमच्या घराच्या समोरून बघितलं तर हा गड दिसतोय, हा बघा, हा जो समोर गड दिसतोय तिथे आपल्याला जायचं आहे. पण आपल्याला या मार्गे जायचं नाही, इकडून घाट सोनवडे घाट रस्ता आहे, त्या घाट रस्त्याने आपल्याला जायचं आहे. पण आता आपण बाईकने जाणार आहोत अर्ध्या वाटेपर्यंत, तिथून मग पायी पायी चालत. चला मग ब्लॉकला सुरुवात करू. आता आपण इथून बाईकने जाणार आणि तिथे घाटाच्या इथे खाली बाईक लावली की तिथून आपण तासाभरात वरती पोचतो गडावरती. चले बाईक घे. मित्रांनो, आता आपण बाईकने आलेलो आहोत आणि तुम्हाला घोडग्यातून सोनवड्याला जो जो रस्ता जातो त्या ग- नवीन घाटमार्गाचा जो रस्ता आहे तो शेवटचा जो टप्पा आहे तिथे तुम्ही बाईक पार्क करू शकतात. आणि माझ्या मागे इथे जे दिसते तो बोर्ड लावलेला आहे, त्या बोर्डच्या इथून आपल्याला गडावर जायचं आहे. आणि समोर जो टप्पा दिसतो ना तिथे आपल्याला त्या गडावरती सोनगडावरती पोचायचं आहे. चला तर मग आपण मित्रांनो आता चढायला सुरुवात करूया.
सोनगड उर्फ नरसिंहगड. घोडगे घाटावर नजर ठेवण्यासाठी या दुर्गाची उभारणी करण्यात आली. पाच ऑगस्ट सतराशे रोजीच्या उल्लेखानुसार पाटगावचे जनार्दन भट या ब्राह्मणाचे योगक्षेम चालावे म्हणून घोडगे घाटात जकाती घेण्याचा अधिकार त्यांना देण्यात आला. अठराव्या शतकात करवीर छत्रपतींचे सरदार सावंतवाडीचे सावंत यांच्या ताब्यात हा सोनगड होता.
मित्रांनो, या वाटेने आपण वरती आलो आहे आणि गडावर जाण्यासाठी दिशादर्शक बोर्ड लावलेले आहे तिथे समोर, त्या मार्गे आपण सरळ जायचं आहे. दुपारचे दोन वाजले, त्यामुळे ऊन जास्त आहे.
मित्रांनो, आपण गडाच्या इथून आलेलो आहोत आणि गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. या बाजूला हे घोडगे गावातून आहे, हे जी समोर घरं दिसत आहेत ना त्या मार्गे आपण येऊ शकतो. आणि गडाच्या या बाजूने सोनवडे गाव आहे. या मार्गे आता आपण ज्या मार्गे आलो तो एक मार्ग आहे आणि इकडून एक आहे. पण ही वाट जरा सोपी आहे गडावर जाण्यासाठी, त्यामुळे शक्यतो गडावरती या मार्गानेच या.
सावंतवाडीकरांनी बादशहाकडून स्वतःसाठी मोर्चे आणलेत, पण करवीरकरांना हे मान्य नव्हते. करवीरकरांच्या फौजा सतराशे शहात्तर मध्ये सोनगडाच्या लगत असणाऱ्या घोटगे घाटाने खाली उतरल्या. करवीरकरांच्या फौजांनी सोनगड ताब्यात घेतला. पुढे करवीरकर व सावंत यांच्यामध्ये समेट झाल्यावर पाच नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव रोजी गड सावंतांना देण्यात आला. एप्रिल सतराशे पंच्याण्णव मध्ये सावंतांनी धोंडू लेले यास किल्लेदार म्हणून नेमले.
मित्रांनो, हे गडाचा हा प्रवेशद्वार होता, पण आता ढासळलेला आहे पूर्णपणे. हे बघा, हा प्रवेशद्वार होता, आता ढासळला आहे. गडावर जाण्यासाठी या बाजूने एक वाट आहे आणि या बाजूने एक वाट आहे. आता या बाजूने गेलात ना की इकडे या बाजूला एक छोटीशी पाण्याची तळी आहे आणि पूर्वी एक महादेवाचं छोटंसं मंदिर होतं, ते मंदिराचे अवशेष बाकी आहेत. आता पूर्ण जंगल वाढले. मला वाटतं बरेच वर्ष आता इकडे साफसफाई झालेली नाही गडावरती. ही गडाची तटबंदी होती, पूर्ण आता झाडी वाढली याच्यावरती. त्या बाजूने मुख्य वाट आहे, पण या बाजूने आपल्याला ती तळी बघायला जायचं आहे, त्यामुळे आपण हे थोड्या अवघड वाटेवरून चाललो आहे. अरे पूर्ण वा झाडी वाढली रे, दाखवतो छोटासा.
पूर्वी मित्रांनो पाण्याचं टाकवते बघा, आता ढासळले बांधकाम. बघा एवढा मोठा हा पूर्ण तलाव होता, पण या तलावात आता पूर्ण झाडे वाढली. हे पूर्ण तलाव होता एवढा. आणि हे तलाव ओव्हरफ्लो झाला ना की त्याच्यातून जे पाणी बाहेर जाण्यासाठी वाट होती ती पण तुम्हाला दाखवतो. आणि ती पण आता पूर्ण झाडात वगैरे खराब झालेली आहे. हे ज्यावेळी तलाव ओव्हरफ्लो व्हायचा त्यावेळी त्या तलावातून पाणी बाहेर जाण्यासाठी एक त्यावेळी महाराजांनी बांधकाम केलेलं होतं, ते दाखवतो तुम्हाला मी. तिथे जाता नाही येणार कारण त्याच्यावरती झाड कोसळलं आहे. हे बघा या बाजूला, हे बघा, हे पूर्ण खाली तलाव होतं या बाजूने. आणि ज्यावेळी पूर्ण भरायचा त्यावेळी ते इथून पाणी जाण्यासाठी वा वाट होती. हे बघा, हे बघा, ह्याच्यावरती आता पूर्ण झाड कोसळले. हे बघा, हे बघा, हे झाड कोसळले आता. आता आपण इकडे खाली गेलेलो पूर्ण हे तलाव होता. आणि याच्या पुढे गेलो ना की महादेवाचं मंदिर आहे, पण ते पण कोसळलेलं होतं. त्याच्या आता फक्त महादेवाची छोटीशी पिंडी आहे त्या बाजूला. हां मित्रांनो, इथे पूर्वी छोटी महादेवाचं मंदिर होतं आणि इथे आता एक ती पिंडी होती, पण आता गवत वाढले ना त्यामुळे ती दिसत नाही कुठे. हे या बाजूला तलाव आहे आणि या बाजूला पूर्वी हे महादेवाची छोटीशी मंदिर होतं आणि ही महादेवाची पिंडी आहे छोटी. पण हे पिंडीचा प्रकार कसा आहे, चललिंग प्रकार आहे. म्हणजे ज्यावेळी आपले सैनिक इथून तिथून जायचे त्यावेळी हे मु जे पाषाण होतं महादेवाचे पिंडीचं ते ते लोक घेऊन जायचे.
ही चललिंग प्रकार होता पाषाणाचा, पण आता ते एका बाजूला उचलून ठेवलेली आहे मूर्ती, पूर्वी खाली होती. हा चललिंग पाषाण आहे. मित्रांनो आता आपण गडाच्या गडावरती पोहोचलोय मित्रांनो आता आपण. आणि गडाचा घेरा खूप मोठा आहे. तर पहिला आपण आधी सत्यनारायणच्या महापूजेला आलो आहे, त्याआधी दर्शन वगैरे घेऊया, त्याच्यानंतर मग थोडा या गडावरती पहिला पण आपण व्हिडिओ बनवला आहे, पण यावेळी आपण पूर्णपणे एक्सप्लोअर करू. मित्रांनो आपण आता गडावर पोहोचलो आहे. आधी पहिले सत्यनारायणची महापूजा आहे, ती पाया पडून घेऊया आधी. ही गडावर सोनाई देवीचे पाषाण आहे आणि त्याच्या बाजूला अजून एक छोटा पाषाण आहे. आधी आपण पाया पडून घेऊ. आणि समोर सोनाई देवी हे मंदिर आहे, त्याच्या समोर हल्ली गडावर दोन तोफा सापडल्या आहेत. ह्या दोन तोफा आहेत, या बाजूला एक आहे. हे पूर्वी ते मंदिर होतं सोनाई देवाचं, पण आता ते कोसळलेलं आहे, फक्त अवशेष आणि त्याची मूर्ती बाकी आहे.
सन अठराशे पाच मध्ये सावंतांचा गृहकॉलेज चालू असताना होनसावंतांच्या विनंतीवरून करवीरकरांनी सावंतांच्या मुलखावर स्वारी केली व रांगण्याचे किल्लेदार राणोजी नाईक निंबाळकर यांनी नरसिंहगड ताब्यात घेतला. करवीरकरांनी सखाराम जाधव यास किल्लेदार नेमले.
आणि गडाच्या या बाजूला राजवाडा होता, पण आता गवत वाढले थोडा. राजवाड्याचे अवशेष शिल्लक आहेत फक्त. ते राजवाड्याचे अवशेष आपण जाऊन एकदा बघूया. मित्रांनो राजवाड्याचे अवशेष आहेत, पण आता पूर्ण गवत वाढलंय, तरी पण जाऊन बघूया एकदा.
गडावर आला तर तुम्हाला मित्रांनो जेवणाचे वगैरे जेवण वगैरे बनवू शकता, कारण तिथे सोय आहे. पण स्वच्छता ठेवा गडावरती आलात तर. आणि हे राजवाड्याचे औषध होते पूर्णपणे, पण आता ते ढासळलेले आहे हे बघा. आणि गवत तर एवढं वाढले ना की काहीच दिसत नाही. हे बघा या बाजूला मित्रांनो हे गडाचे राजवाडा पूर्ण मोठा होता, आता हे गवत वगैरे वाढले त्यामुळे काहीच दिसत नाही गडावरचा. गडाच्या या बाजूला मित्रांनो भैरवगड आहे आणि या बाजूला मित्रांनो आपला रांगणागड आहे. या बाजूला रांगणागड आहे.
अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी मराठ्यांचे गड ताब्यात घेण्यास सुरुवात केली. तत्पूर्वी करवीरकरांनी इंग्रजांचे नेतृत्व मान्य केल्याने अठराशे अठरापर्यंत सोनगड हा शाबूत होता.
गडावरती जेवढ्या वास्तू होत्या त्या आपण दाखवलेल्या आहेत. गडावरती तोफा, राजवाडा आणि जे खाली हे तलाव वगैरे आहे ते आपण एक्सप्लोअर केला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त चॅनलच्या व्हिडिओ आपले शेअर करा, जेणेकरून आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब माध्यमातून घेऊन येऊ. जय शिवराय.